सर्वांना सप्रेम जय भीम. आज तुमच्यासमोर एक व्हिडिओ बनवणार आहे. आजच्या या व्हिडिओचं शीर्षक आहे, भीमराव पदवीधर झाले. प्राप्त परिस्थितीला नेहमी धैर्याने तोंड द्यावे अशी शिकवण वडिलांकडून भीमाला मिळाली होती. सर्वत्र प्रतिकूल परिस्थितीतही मॅट्रिक नंतरचे महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी सुरू ठेवले होते. डबक चाळीतील छोट्याशा खोलीतच भीमरावाने आपली अभ्यासिका तयार केली होती. एका बाजूला लहानशी अभ्यासिका तर दुसऱ्या बाजूला रमाबाईचा संसार. त्याच अभ्यासिकेमध्ये रात्र रात्र जागून भीमराव जिद्दीने अभ्यास करीत असत. तिथेच त्यांचे अन्य पुस्तकांचेही वाचन, चिंतन, मनन नेहमी चालायचे. गुरुवर्य केळुसकरांच्या प्रयत्नाने बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडून पंचवीस रुपये दरमहा शिष्यवृत्ती त्यांना मिळत असे. त्यामुळे त्यांचे महाविद्यालयीन शिक्षण थोडे सुखकर होऊ लागले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कवी मारोती काळबांडे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. सप्रेम जय भीम.